पावसाळा चालू झाला की शासनातर्फे धोरण राबवलं जातं ते वृक्ष लागवड व संगोपनाचं, परंतु latur जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष तोडीचं प्रमाण वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये कुठेतरी प्रशासक जरी इमाने आहेत बरे वृक्षतोड थांबवण्यासाठी प्रयत्नशील असेल, त्या ठिकाणी राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळे कोणतीही कारवाई केली जात नाही. त्याच अनुषंगाने आज आपल्या सोबत जे सह्याद्री देवराई प्रतिष्ठान व latur वृक्ष संगोपन याचे कर्ते करविता आपले सुपर्ण जगताप सर आपल्या सोबत आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत ते latur जिल्ह्यातील वृक्षतोडीवरती व त्यात प्रशासन किती सक्रिय आहे किंवा त्याचं प्रशासनाचं दुर्लक्ष कशा प्रकारे होतं हे आपण सुपर्ण जगताप सर कडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल? नमस्कार, Bedhadak awajमध्ये आपलं स्वागत आहे. सर, काय सांगाल की latur शहरामध्ये आपण वारंवार तुम्ही तुमच्या मार्फत किंवा तुमच्या टीम मार्फत वृक्ष लागवडीचं संगोपनाचं एक धोरण एक इमाने बरे राबवलं जातं, परंतु latur शहरामध्ये जागोजागी आपल्याला जिल्ह्यामध्ये वृक्षतोडी मोठ्या प्रमाणात होताना दिसते, परंतु प्रशासक त्याचं जे कर्तव्य आहे ते वृक्षतोड थांबवण्याचं ते कुठेतरी पाळताना दिसत नाहीत. काय सांगाल यावर?
नमस्कार. खरं तर latur जिल्हा हा खालून नंबर 1 आहे. आपल्याला वाटतं की आपण मुख्य रस्त्यावर आम्ही वृक्ष चळवळीतर्फे 5-6 किलोमीटर हरित आच्छादन केलं, पण त्याच्या विपरीत latur जिल्ह्यातले जंगल नामशेष झाले. आता जे उरले सुरले डोंगर आहेत त्याच्यामध्ये उंदीरमारीची झाडं भरपूर आहेत. त्यामुळे आपण याच्यावर विचार करण्याची गरज आहे, आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एकीकडे वृक्ष तोडली जातात, प्रथम दर्शनी ती तोडली जातात का तुटली जातात हा फार मोठा विषय. आणि जर पंचनामे होत असतील तर ते पंचनामे खरे आहेत का खोटे आहेत हे देखील त्रयस्थ एजन्सी नेमून तुम्हाला चौकशी करावी लागेल. दुसरीकडे मुख्यमंत्री फार गांभीर्याने लातूरच्या वृक्षारोपणाबद्दल प्रशासकीय बैठकीत वारंवार सूचना देतात. त्याच वेळेस पानगाव येथे 250 वर्षाचा हेरिटेज ट्री हा तुटला जातो. मी तुटला नाही म्हणत, तोडला जातो. कारण तुम्हाला हेरिटेज ट्री maharashtra शासनाने 50 वर्ष वयाच्या मोठ्या झाडांना वारसा वृक्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर हा वारसा वृक्ष आपण जतन करायला हवा, कारण एक मोठं झाड हे नवीन लावलेल्या 1000-2000 झाडांच्या कॅनॉपी एवढं असतं. मग एका मोठ्या वयोवृद्ध माणसाला मारायचं आणि नवीन पिढीला वाढवायचं कितीपत योग्य आहे? तर माझं म्हणणं आहे की वटवृक्ष हेरिटेज जतन व्हायला पाहिजे. ती जतन झाली तरच आपण खरी पर्यावरण चळवळ रुजवतोय. हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांपासून, की आपण कागदावर झाडं लावतो का खरंच आपण या म्हणजे आकडेवारी प्रत्यक्षात आपण काम करतो, प्रत्येक एजन्सीनी अपलोड करायचे शासनाच्या पोर्टलवर आणि झालं का तुमचं वृक्षारोपण? आणि CSR फंडच्या पण बद्दल बोलता येईल की latur शहरात किती CSR fund आहे ह्याला पब्लिकही जाहीर करा. मग मला तर latur शहरात कुठल्याच फॅक्टरीचा, कंपनीचा CSR वापर होताना दिसत नाही. मला वाटतं 80% CSR fund आहे, कॅपिटल आहे, पैशासाठी एक लॉबी काम करते या पर्यावरण चळवळीत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही 50,000 झाडं प्रशासनामार्फत, त्याचा खर्च फार काही नाहीये, 5 ते 8 लाख रुपये तुम्ही 50,000 लाख वृक्ष मोफत लोकांना उपलब्ध करून देऊ शकता. वृक्ष प्राधिकरणकडून कोट्यवधी टॅक्स, एक प्लॉटचा बांधकाम परवाना घेण्यासाठी आपण 5,000 रुपये ग्रीन टॅक्स घेतो, तर हा कोट्यवधी टॅक्सचं ऑडिट पण डिक्लेअर करायला पाहिजे. एवढा पैसा उपलब्ध असताना latur मनपाकडे टँकर नाहीये, झाडं मोफत उपलब्ध नाहीये, मग असा बोंगळ वृक्षारोपण काही कामाचं नाही. मला वाटतं कुठेतरी आत्मचिंतन करायला पाहिजे. मी लातूरकर जरी असलो तर खरं आत्मचिंतन करून आपण याच्यावर वैचारिक पूर्वक निर्णय घ्यायला पाहिजे. माझे जिल्हा प्रशासनाला, हायर अथॉरिटीला विनंती आहे की वृक्षतोड थांबवण्यासाठी तुम्ही त्या चेअरवर बसलात, तुमच्याकडे अधिकार आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी ही झाडं का लावत नाही? latur जिल्ह्यात शेकडो किलोमीटर हायवे जातो. जेव्हा नितीन गडकरी म्हणतात की हायवेवर झाडं नसतील तर मला कळवा, मग latur जिल्ह्यातल्या हायवेवर झाडं का नाहीत? आणि मग तिथे GR मध्ये प्रावधान असताना नागरिकांनी हायवेवर झाडं का लावायची? नागरिकांनी एकीकडे टॅक्स भरायचा, पुन्हा टँकरला नागरिकांनी पैसे का द्यायचे? असं काही कामाचं नाही. एक तर टँकर पाहिजे, 10 एम्प्लॉई वृक्ष प्राधिकरणकडे पाहिजे, ह्याचा खर्च टँकरचा 60 लाख रुपये होतो, 10 एम्प्लॉईचा खर्च 12 लाख रुपये होतो. जेव्हा 2 कोटीच्या वर वृक्ष टॅक्स येतो तर हा 72 लाख खर्च करायला प्रशासनाला निर्णय घेण्याची भूमिका आहे. फक्त निर्णय अपेक्षित आहे, कागदोपत्री घोडे पळून काही फायदा नाही.
सर, प्रत्यक्षात पाहायला गेलं तर असं निदर्शनास येते की आपल्या latur जिल्ह्याला जे लोकप्रतिनिधी लाभले ते एकीकडे पर्यावरण दिनाच्या निमित्ताने वृक्ष लागवडीचे सोंग घेतात, दुसरीकडे जर समजा कुठले झाड तोडलं ते माझ्या कार्यकर्त्यांनी तोडलेलं आहे, त्यात पडू नका. आणि ते जर वृक्ष जे आपले वृक्ष आपले मिल जे असतात, लाकडी अड्डे थोडक्यात याला म्हणून, ते लाकडी अड्डे आमच्या कार्यकर्त्याचे आहेत, नाही आम्हाला कारवाई करायची नाही, प्रशासनाला दाबायचंय किंवा अधिकाऱ्याला म्हणायचंय गप बस, माझे कार्यकर्ते नाराज नाही झाले पाहिजे. मग अशानं आपल्या latur जिल्ह्याचा जो आकडा आहे वृक्षवाढीचा तो वाढेल का?
हा फार गंभीर विषय. मला वाटतं अवैध वृक्षतोड जर होत असेल तर ती 100% टाळायला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करायलाच हवी. कोणी अवैध जर तुम्हाला ज्या झाडांची तोड ठरवलेली आहे त्या वयानुसार जी काही नियमावली आहे, कारण वृक्षतोडीवर माझा तेवढा अभ्यास नाहीये, पण जी काही नियमावली आहे ती फॉलो होत नसेल किंवा इतर प्रजातीची झाडं आढळून येत असतील तर तात्काळ तशांचे लायसन्स रद्द करायला पाहिजे. कारण त्याशिवाय हे वृक्ष संवर्धन खऱ्या अर्थाने होणारच नाही. आणि मला वाटतं मी प्रत्येक लोकप्रतिनिधींना आवाहन करतो, तसं जरी कोणी लोकप्रतिनिधी वृक्षतोडीला पाठिंबा देत असेल तर मी एक पर्यावरण चळवळीचा महाराष्ट्राचा कार्यकर्ता म्हणून मी निश्चित विरोध करेन. कारण एकीकडे आपण फार मोठ्या संकटात आहेत, तर हे संकटाला मात करायची तर सगळ्यांचं सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे.
तर अशा प्रकारे आपल्या latur जिल्ह्याची वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात वाढावी व त्याचा आकडा एक खालून एक नंबर नाही तर वरून एक नंबरला यावा असे या प्रत्येक वृक्षप्रेमींची एक आवड असते, छंद असतो आणि त्या प्रकारे त्यांनी वृक्ष लागवडही करतात. परंतु येथे कुठेतरी आपलं प्रशासक नाराज आहे किंवा त्यांची मनमानी कारभार चालू असल्यामुळे या वृक्षतोडीला प्राधान्य त्यांनी मोठ्या प्रमाणात देतात. पाहत राहा वृक्षप्रेमींच्या अनेक चळवळीतील अशीच मुलाखती. मी Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, latur.